छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
12/2024 रोजी उमऱ्यातील भडवा या भडव्याने त्याच्या नेहमीप्रमाणे तोंडामध्ये त्याचे विचार हे पूर्ण हिंदू द्वेषी असून
वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
उमऱ्यातील भडवा जितेंद्र आव्हाड या गलिच्छ असं भाष्य वापरलं आहे.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? जितेंद्र आव्हाड,
ए मोबाईल, ए मोबाईल, ए ए भैया ये ना बाजूला जरा, नाही पुढे ये.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद,
फाडू नका, फाडू नका.
एकही नारा, एकही नाम. जय श्रीराम, जय श्रीराम. अरे आज नास्तिक जितेंद्र आव्हाडाला परशुराम हिंदूची आस्था असणारा किती आहे दाखवणं गरजेचं आहे. जितेंद्र आव्हाडचं हाय हाय हाय. जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
करायची काय? खाली मुंडकं वर पाय.
3 तारखेला, या महिन्यातील 3 तारखेला पक्षाच्या कार्यक्रमामध्ये मुंब्रा येथील आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नेहमीप्रमाणे हिंदू देवतांची आणि महापुरुषांची ही नेहमीप्रमाणे आजही त्यांनी काय केलं, एक प्रभू श्रीरामाबद्दल अपशब्द वापरून समस्त भारतातील हिंदूंची आणि प्रभू श्रीरामप्रेमींची एक विडंबना केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही बीडमध्ये त्यांचं आज जोडे मारू आंदोलन केलं आहे. येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही Maharashtra मध्ये करू. जितेंद्र आव्हाड हे Maharashtra तील एका पक्षाचे प्रमुख कार्यकारिणीमध्ये सुद्धा आहेत, ते आमदार पण आहेत. त्यांना हे माहिती आहे, हे प्री प्लॅन करून त्यांनी प्रभू श्रीरामाबद्दल अपशब्द वापरलेला आहे. त्यांना या गोष्टीची सर्व जाणीव आहे की या गोष्टी केल्यानंतर Maharashtra मध्ये जे पडसाद उमटतात, आपलं समाजकार्य चांगलं नाही आहे, आपल्याला कुणी ओळखत नाही आहे, मग जाणीवपूर्वक हिंदू देवतांची विडंबना करणे, महापुरुषांबद्दल अपशब्द वापरणे या गोष्टी करून ते जाणीवपूर्वक मीडियासमोर येण्यासाठी या गोष्टी करत असतात. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष असो किंवा ते स्वतः असो, आम्ही Maharashtra त त्यांना हिंदूप्रेमी आणि श्रीरामप्रेमी असेच विडंबनात्मक ते बोलत राहिले तर त्यांना फिरू देणार नाहीत. एवढाच इशारा त्यांना बीड जिल्हा हिंदूप्रेमी आणि श्रीरामप्रेमीच्या वतीने मी करतो.
या भाऊ.
काय या निषेधात आम्ही बीडमध्ये जोडे मारो आंदोलन केलेलं आहे आणि आम्ही जोपर्यंत ते जाहीर माफी मागत नाही तोपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांना येऊ देणार नाहीत, हे जाहीर आम्ही आज बीड जिल्ह्याच्या श्रीरामप्रेमीच्या वतीने आम्ही आज कळवतो.
साहेबांची आमची तशी भेट झालेली नाही, परंतु आमच्या नेत्यांना आम्ही हे समजावण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे की राज ठाकरे साहेब जर आपल्या बरोबर युतीत आले तर दोघांचे विचार मिळते जुळते आहेत, दोघं एक फळीचे एक आघाडीचे नेते आहेत आणि दोघांनाही मास बेस आहे. म्हणून जर हे एकत्र आले तर आपल्याला निवडणुकीमध्ये याचा निश्चित दोन्ही पक्षाला फायदा निश्चित होईल. म्हणून मी मागच्या वेळेला सुद्धा विनंती केली दोन्ही नेत्यांना की एकत्रित या आणि ही लोकसभेमध्ये आपली ताकद ही प्रामुख्याने सर्व Maharashtra ला दाखवून द्या.
पण हे.